मोदींनी केलेल्या चुका ह्या सुद्धा मास्टर स्ट्रोकमध्ये येतात आणि राहुल गांधींनी बरोबर दिलेले इशारे सुद्धा बुद्धूपणा म्हणून मानला जातो.
हां. बरोबर. हां.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे भोगलं.
हं.
त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारण्या अगोदर हिंदू म्हणून आपल्याला सन्मानाने वागणूक मिळेल का याची किती चाचपणी केली. तुम्हाला काय वाटतं की शब्दच वापरले जात आहेत ना, म्हणजे काय होतंय, काय फरक पडतोय? पण over a period of time हे बंकर बस्टर सारखं आहे, तुमचं डोकं पोखरून टाकतं.
हं. हं.
कन्व्हर्ट व्हायचे गरीब लोक तेव्हा त्यांना जेवण, अन्न, राईस बॅग आणि हे दिलं.
हां. राईस बॅग कन्व्हर्ट.
हे कधी ब्राह्मणांनी का नाही केलं? कोणी थांबवलं होतं त्यांना? नाही. म्हणजे एनिवे, अनपार्लमेंटरी भाषेलाच मुख्य धारेचं स्थान दिलं चौदा नंतर भाजपने.
हं.
म्हणजे आता आपण भाषेमध्ये ज्या अनेक शब्दांना नकार देतो बऱ्याचदा जाणीवपूर्वक, कारण ती विशिष्ट जाती जमातींना दुखावणारी असते, मानली गेलेली आहे, पण ती सर्रास वापरली जायची.
हं. हं.
अर्बन नक्सल असं काहीच नाही आहे जगात, कारण गृह मंत्रालयाने पण सांगितलं की अर्बन नक्सल असं काही नाही आपल्या आणि अमित शहांच्या गृह मंत्रालयाने. आपण कित्येकदा भाषेचा वापर भाषेचा वापर करत असताना निम्मे असे शब्द वापरतो जे आपल्या विरुद्धच्या हिंसेसाठी वापरले गेलेले आहे.
बरं.